घ्या नाव. इंग्लिशमध्ये चमच्याला म्हणता स्पून. कुणाल रावांचं नाव घेते सोनारांची सून.
आज मला उपवास, फराळाला काय? शेंगदाण्याची चिक्की नको मला चिक्की. नऊ नारळ, 32 केळं, 16 सीताफळं, दुडीभर लाया, श्वास गेले पाया. आत्याबाईची लेक, तिचं नाव सकू, तिने आणले नवशर चिक्कू. चिक्कू लागतात उत्तम गोड, आत्याबाई फराळाची तोड. चांदीचा चोपळा, अत्तरचा गोळा, कैलास शेठचं नाव घ्यायला रुपये लागतात 116.
कपावर कप, 32 कप, मधल्या कपात चहा, फुकून फुकून प्या. आहो, खूप जीव आहे माझा तुमच्यावर. ड्रायव्हिंग करताना स्वतःची काळजी घ्या.
आई मधुरा, तांदूळ जितके लांब जातील तितकी लक्ष्मी जास्ती असते.
वहिनी, नाव घे नाव.
स्पोर्ट शूज लागतील, स्पोर्ट शूज.
घे घे घे, नाव घ्यायचं.
आता शांत.
ए.
बोलू नका आता अजिबात.
लव्ह मॅरेज झाले आमचे, केली अथर्वची मी पारख. ऐका सगळेजण सारे, करून देते माझ्या नवीन कुटुंबाची ओळख.
ओहो.
दोन्ही आज्या आजोबांनी केले आमचे खूप, करतात आमच्यावरती खूप प्रेम. असाच आशीर्वाद असू द्या आयुष्यभर, सेम टू सेम. आता ओळख करून देते सासरेबुवा आणि सासूबाईंची. सासरे माझे म्युझिक प्रोड्युसर, गातात खूप छान गाणे. सासूबाईंचा घरात खूपच मान आहे. आता ओळख करून देते त्यांची, जे आहेत खूप, जे खूपच हसवतात आणि स्वतःही आहेत खूपच हसरे, असे आमचे काका सासरे.
म्हणजे आम्ही जोकर.
त्यांना मिळाली उत्तम साथ. काकू सासूबाई कधीच, कितीही येऊ दे संकट, काकू सासूबाई घट्ट धरून ठेवतात हात.
ओ.
घट्ट धरून ठेवतात फक्त हातच.
फेविकॉल का जोड.
यानंतर करून देते आत्या मामा.
सासरचं गाव आहे चांगलं, गावात बंगला, बंगल्यात खिडकी, खिडकीत द्रोण, द्रोणात तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेची पाच नावे, नावेत बसावं आणि ओमरावांनी देहू आळंदी पंढरपूर फिरवावं.
आता आंबा खालू नको, दुसरं काहीतरी.
डाळीत डाळ तुळीची डाळ, डाळीत डाळ तुळीची डाळ, नीलमच्या हातात देतो वर्षभरात बाळ.
चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, राजचं नाव घेते तुमच्यासाठी.
गहू तांदळाने भरले सूप, राकेश रावांचा स्वभाव आहे भारी खूप.
काय?
माझ्यासाठी एक नाव घे बरं.
बरं घेत्या.
हो घे ना.
नाव घ्या नाव घ्या नाव काय विशेष, अविनाश माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
बापरे, बरं नाव घेतलं. तर मित्रांनो, कसं काय नाव आलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
कधीही फोन करा फोन लागेल व्यस्त, कधीही फोन करा फोन लागेल व्यस्त, किरणरावांच्या प्रेमात मी बुडाली जबरदस्त.
1 2 3 स्टार्ट. मंगल कार्याची सुरुवात होते श्री गणेशाच्या पूजेपासून. अभिजित रावांचं नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून.
गणपती बाप्पाला आवडतात दुर्वा, श्रीकृष्णाला आवडतात तुळशी. विशालरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
रुपाली.
काय?
माझ्यासाठी एक नाव घे बरं.
बर. तांदळाला इंग्लिश मध्ये म्हणतात राईस, तांदळाला इंग्लिश मध्ये म्हणतात राईस. अविनाशराव माझी हीच पहिली चॉईस.
तर मित्रांनो, कसं काय नाव घेतलं नक्की सांगा कमेंट करून.
हिंदवी स्वराज्य स्थापन केले छत्रपती शिवाजी महाराजांनी. आकांक्षा, चला आपल्या संसाराची सुरुवात करू सगळ्यांच्या शुभ आशीर्वादांनी.
रुपाली.
काय?
माझ्यासाठी एक नाव घे बरं.
बर. वड्यात वडा बटाटा वडा, अविनाश रावांना मारला खडा, म्हणून जमला आमचा जोडा.
महाबळेश्वरला जाताना जावं लागतं वाईवरून वळून, नसती दिली रागिणी तर आणले असते पळून.
घराच्या बाहेरच्या चुलीले आग लावली म्या 14 लाकडं मोडून, कोमलशी लग्न केलं म्या 7 लपडे तोडून.